नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशन हद्दीतील माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसारे सर व अपर पोलीस अधीक्षक खामगाव बुलढाणा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री अशोक लांडे सर यांचे आदेशाने आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन नांदुरा हद्दीतून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या दरोड्यामधील आरोपी निष्पन्न करून खालीलप्रमाणे गुन्हा उघड केला. पोलीस स्टेशन नांदुरा, अपराध नंबर पाचशे त्रेसष्ट छेद दोन हजार चोवीस, कलम तीनशे दहा दोन बी एन एस. आरोपी नाव एक विलास प्रकाश काळे, वय बेचाळीस वर्ष, राहणार वाडी जळगाव जामोद. दोन सय्यद हुसैन सय्यद अजमत, वय अठ्ठेचाळीस, राहणार राणी पार्क जळगाव जामोद. मिळाला माल, गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोसा किंमती पन्नास हजार, दोन मोबाईल किंमती वीस हजार रुपये. कार्यवाही पथक अधिकारी अपी रुपेश शककरगे, साय सचिन कानडे, आसी गजानन माळी, H C Rajendra Ambore, H C Dinesh Bakale, H C Chand Shaikh, N P C Ganesh Patil, N P C Yuvraj Rathod, P C Gajanan Gorle, P C Jayant Boche, P C Manoj Kharde, चालक रवी भिसे सर्व उपस्थित होते.